स्वाद मराठी किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे उन्हाळी वाळवणाचा प्रकार, ते म्हणजे उडदाचे पापड आपण घरच्या घरी कसे बनवू शकतो हे आपण बघणार आहे. तर हे पापड करताना आपण बाहेरचा कोणताच मसाला वापरणार नाही. रेडीमेड मसाला देखील उडीद पापड बनवण्यासाठीचा मिळतो, पण आपण घरच्या घरीच हा मसाला अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार करून आणि तो मसाला वापरून हे उडदाचे पापड बनवणार आहोत. अगदी पारंपरिक रेसिपी आहे आणि पारंपरिक पद्धतीने हे पापड कसे बनवायचे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी कुरकुरीत आणि मस्त हे पापड होतात, अगदी अजिबात लालसर होत नाहीत. तर लगेचच बघूया हे पापड कसे बनवायचे. त्यासाठी इथे बघा एक किलो उडदाची डाळ आपल्याला घ्यायची आहे. एखाद्या कोरड्या नॅपकिनने ही डाळ पुसून घ्या, म्हणजे काही पावडर वगैरे जी लावलेली असते या डाळीला ती निघून जाते आणि गिरणीतून ही आपल्याला बारीक अशी दळून आणायची आहे. आता बघा मी काळी मिरी घेतलेली आहे पंधरा ग्रॅम, म्हणजेच दोन ते तीन चमचे आपल्याला इथे काळी मिरी वापरायची आहे आणि खलबत्त्यामध्ये ही मिरी कुटून घ्यायची आहे. मिक्सरला शक्यतो ही मिरी लावू नका, जर मिक्सरला लावली तर काय होतं, अगदी बारीक पावडर या मिरीची तयार होते आणि पापड काळपट दिसतात. म्हणून असे खलबत्त्यामध्ये जाडे भरडे कुटून घ्यायची ही मिरी, म्हणजे अगदी मध्ये मध्ये असे मिरीचे जे तुकडे आहेत ते दिसतात आणि पापड अगदी काळपट होत नाहीत. तर मिरी कुटून झाल्यानंतर अशी ही पाखडून घ्यायची आणि बारीक बारीक जी पावडर असते ती बाजूला करायची आणि मोठे मोठे जे दाणे असतात ते बाजूला करायचे. बारीक पावडर तुम्ही सलाडमध्ये वापरू शकता किंवा मग मंचुरियनमध्ये तुम्ही वापरू शकता. तर आता बघा दळून आणलेलं हे उडदाचं पीठ आपण घेऊया आणि हे चाळून घेऊया. एक किलो प्रमाणाचे मी हे उडदाचे पापड सांगत आहे, त्यामुळे आधी हे से-, हे जे पीठ आहे सगळं ते मी दळून घेणार आहे. आता हे असं दळून घेतल्यानंतर आपल्याला पुढचे जे सगळे जिन्नस आहेत ते सगळे टाकायचे आहेत. तर आता या पिठामध्ये पापडखार पस्तीस ग्रॅम टाकायचा आहे, म्हणजेच तीन ते चार चमचे पापडखार टाकायचा आहे. त्याचबरोबर हिंग दहा ग्रॅम टाकायचा आहे, म्हणजेच दोन चमचे हिंग वापरायचा आहे. आणि आपल्याला इथे मीठ वापरायचं आहे तीस ग्रॅम, म्हणजेच दोन चमचे. पापडखारमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडंसं कमी वापरलं तरी चालेल. आता यामध्ये कुटून घेतलेली ही काळी मिरी जी आहे ती टाकायची आहे. त्याची बारीक पावडर वापरायची नाही, तर असे जाडे भरडे जे मिरीचे दाणे आहेत ते टाकायचे. बारीक पावडर तुम्ही सलाडमध्ये किंवा मंचुरियन करत असताना वापरू शकता.
तर आता या पिठामध्ये आपण हे सगळे जे जिन्नस आहेत ते चांगले मिक्स करून घेऊया. असं तुम्ही पीठ बनवून ठेवायचं आहे. आता एक किलो किंवा अर्धा किलो तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही गिरणीमधून हे पीठ दळून आणायचं आणि असा मसाला टाकून हे पीठ तयार करून ठेवायचं. फक्त एक एवढं लक्षात ठेवायचं की याला ओला हात लावू द्यायचा नाही. आता बघा, हे जे पीठ तयार करून घेतलंय चांगलं मिक्स करून घेतलंय मी. आता एका डब्यामध्ये मी हे पीठ जे आहे ते भरून ठेवते, कारण एकदम एवढे सगळे पापड मी करणार नाही. तर तुम्हाला जेवढे पापड करायचे आहेत, समजा आज तुम्हाला एवढे पापड करायचे तर या डब्यातून तुम्ही काय करायचं तर पाहिजे तेवढं पीठ घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. बाकीचं जे पीठ आहे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा थोडं थोडं पीठ काढून असं तुम्ही पापड करू शकता. आता पीठ मळताना याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आणि हे तेल जे आहे ते सगळ्या पिठाला असं चोळून घ्यायचं. तेल हे थंडच पाहिजे, गरम वगैरे करून घ्यायचं नाही. आता यामध्ये अगदी अर्धा चमचा हळद टाकायची. हळद टाकणं ऑप्शनल आहे. पापड थोडेसे पिवळसर दिसण्यासाठी आपण हे टाकणार आहोत. तुम्हाला हळद टाकायची नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. आता थोडं थोडं पाणी टाकून या पिठाचा आपण गोळा मळून घेऊया. उडदाचे पापड करत असताना लक्षात ठेवायचं, खूप जास्त पाणी टाकून हे पीठ अगदी पातळ करायचं नाही, तर अगदी अंदाजाने थोडं थोडंसंच पाणी टाकायचं आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. म्हणजे जेव्हा आपण पुरी करतो तर पुरीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, सैलसर अजिबात मळून घ्यायचं नाही. तर बघा, पिठाचा गोळा असा मी मळून घेतलाय. थोडंसं तेल हातावर घ्यायचं आणि पुन्हा हा गोळा जो आहे तो चांगला आपण असा मळून घेऊया. अजिबात आपल्याला सैलसर ठेवायचं नाहीये, घट्टसरच पीठ ठेवायचं आहे. तर छान असा घट्टसर गोळा मळून झालाय. आता एक पॉलिथिनची पिशवी घ्यायची आणि त्यामध्ये हा पिठाचा गोळा आपल्याला चार तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. अगदी तुम्ही रात्री हे पीठ मळून ठेवलं आणि रात्रभर असं मुरवत ठेवलं आणि सकाळी पापड केले तरी चालेल. तर चार तास झालेले आहेत बघा, एका डब्यामध्ये हे ठेवून द्यायचं मुरवण्यासाठी. पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया.
आता पुढे आपल्याला हे जे पीठ आहे ते जरासं चेचून घ्यायचं आहे, कुटून घ्यायचं आहे. कुटून का घ्यायचं तर जे पापड आहेत आपले ते अगदी पातळ लाटल्या जावेत म्हणून आपल्याला थोडंसं हे पीठ कुटून घ्यायचं. तर इथे जो वरवंटा आहे आणि खलबत्ता आहे त्याला देखील मी तेल लावून घेते. खूप पण तेल लावू नका, नाहीतर जे पापड आहेत त्यांना तेलाचा खूप वास येतो. आणि हे जे पीठ आहे आपण कुटून घेऊया. पाच ते दहा मिनटं कुटून घ्यायचं आहे आपल्याला, कारण मी हे जे पीठ आहे ते खूप जास्त पण घट्ट केलं नव्हतं, अगदी मीडियम ठेवलेलं, त्यामुळे खूप जास्त कुटण्याची पण गरज नाही आपल्याला. फक्त पाच ते दहा मिनटं मी हे कुटून घेणार आहे. कुटल्यामुळे हे जे पापड आहेत ते छान पातळसर आपल्याला लाटता येतात आणि छान कुरकुरीत पापड होतात. तर असं कुटून घे घेतलेलं आहे बघा पीठ. चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर स्वाद मराठी किचनला लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज ज्या आहेत त्या तुम्हाला लगेच कळतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि सबस्क्राईब केल्यानंतर तिथे ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे आपल्या रेसिपीजचे नोटिफिकेशन लगेच येतील तुम्हाला आणि तुम्ही या रेसिपीज मिस करणार नाही, लगेच तुम्हाला पाहायला मिळतील त्या. तर बघा अशा पद्धतीने हे कुटून झालेलं आहे आणि छान असा मऊसर हा गोळा झालेला आहे. आता आपण याच्या लाट्या करून घेऊया. अगदी असं आपल्याला मऊसर करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्या लाट्या करून घेऊया. तर असा धागा वापरायचा आहे लाट्या करून घ्यायला. बघा अशा पद्धतीने पटकन या लाट्या होतात. तुम्ही सुरी देखील वापरू शकता, पण सुरीने छोट्या मोठ्या लाट्या होऊ शकतात, त्यामुळे असा धागा वापरला तर अगदी सारख्या आकाराच्या लाट्या होतात. पूर्णपणे आपण पारंपरिक पद्धत दाखवतोय ही पापड करण्याची. तर आता ह्या ज्या लाट्या आहेत त्या करून घेतल्यात. आता त्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे त्या एकमेकांना ना चिकटत नाहीत. आणि या लाट्या आपल्याला एका डब्यामध्ये ठेवून द्यायच्या आहेत, म्हणजे या अगदीच कोरड्या देखील पडत नाहीत. अशा लाट्या करून तुम्ही पाहिजे तेव्हा पापड लाटू शकता. तर असं हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, म्हणजे ह्या लाट्या कोरड्या पडणार नाहीत. आता आपण एक एक लाटी घेऊया आणि याचे पापड लाटून घेऊया.
तुम्हाला हवे तसे छोटे मोठे पापड तुम्ही लाटून घेऊ शकता. तर पापड लाटत असताना थोडंसं उडदाचंच पीठ घ्यायचं आणि तेच पीठ लावून इथे पापड लाटायचे. दुसरं कोणतंच पीठ घेऊ नका, गव्हाचं मैद्याचं. उडदाचे पापड करतोय त्यामुळे उडदाचंच पीठ वापरायचं आणि असा मस्त पातळ पापड लाटून घ्यायचा. अगदी ट्रान्सपरंट दिसतोय बघा, अगदी हात दिस हात दिसतोय माझा. अशा पद्धतीने हे एका सुती कपड्यावरती आपल्याला वाळत ठेवायचे. उन्हामध्ये टाकायचे नाहीत, घरातच तुम्ही वाळवून घ्यायचे फॅनखाली, कारण उन्हात जर हे पापड डायरेक्ट टाकले तर ते वाकडे तिकडे होतात, म्हणून घरातच असे सुती कपड्यावरती वाळवून घ्यायचे ते. आणि कापडाला कुठेच अशी वळी पडली नाही पाहिजे, कारण वळी पडलेलं कापड असेल आणि त्याच्यावर तुम्ही पापड टाकले तर ते वाकडे तिकडे होतात. दोन तास गेले की हे जे पापड आहेत ते वरून सुकले जातात, मग असे पलटी करायचे. सतत आपल्याला एक तासाने दोन तासांनी हे पापड जे आहेत ते असे पलटी करायचे, उलटपुलट करायचे. आणि आपल्याला एक दोन ते अडीच तासांनंतर हे जे पापड आहेत ते असे एकमेकावरती असे रचून ठेवायचे. याने काय होतं, पापड वाकडे होत नाहीत. जर असं केलं नाही आपण तर पापड असे खूप वाकडे होतात. त्याच्यामुळे असं एकमेकावर एक वेट द्यायचं त्या पापडाचं एकमेकांना, म्हणजे हे पापड जे आहेत ते वाकडे होत नाहीत आणि छान असे वाळतात. तर एक दिवस बघा असे मी घरामध्येच वाळवलेले आणि एक दिवसानंतर फक्त एक तास आपल्याला उन्हामध्ये हे ठेवायचे. त्यानंतर बघा असे मस्त हे पापड तयार झालेले आहेत, उडदाचे पापड बघू शकताय तुम्ही. एक आपण तळून पण बघूया. छान असा हा पापड फुललेला आहे आणि मस्त असा पांढरा शुभ्र झालेला आहे, अजिबात लाल पडलेला नाही. तर हे उडदाचे पापड मस्त असे जेवणाबरोबर तुम्ही देऊ शकता, सगळ्यांनाच खूप आवडतात हे उडदाचे पापड. अगदी कुर्रुम कुर्रुम आणि कुरकुरीत होतात, छान झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि अशा या उडदाच्या पापडाची कुरकुरीत उडदाच्या पापडाची रेसिपी नक्कीच तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्या मैत्रिणींना माहीत नसेल ही परफेक्ट रेसिपी त्यांनाही ही रेसिपी कळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.